रत्नागिरी येथील लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडून बजावण्यात आलेल्या नोटीसच्या पार्श्वभूमीवर माजी आमदार वैभव नाईक व पत्नी स्नेहा नाईक यांच्यासह चौकशीसाठी आज रत्नागिरी येथील लाचलुचपत प्रतिबंधक कार्यालय येथे उपस्थित राहणार आहेत. आज सकाळी ते याकरता रत्नागिरीच्या दिशेने रवाना झाले. यावेळी त्यांनी पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नांना उत्तर देताना कोणतीही चौकशीला मी तयार आहे असे सांगत दबावाखाली कारवाई होत असल्याचा आरोप केला. पहा काय म्हणालेत माजी आमदार वैभव नाईक.
काय वाटतं या चौकशीबद्दल?
खरं तर गेले 2-3 वर्ष चौकशी सुरू आहे आणि या चौकशी दरम्यान आम्ही वेगवेगळी माहिती दिली आहे. आज पण पुन्हा एकदा माहिती त्यांना देण्यासाठी आम्ही जी त्यांची माहिती मागितली ती आम्ही निश्चित या ठिकाणी देऊ आणि त्यांचा जबाबसुद्धा माझा आणि माझ्या पत्नीचा मागितलेला आहे, तो पण आम्ही योग्य पद्धतीने देण्याचा प्रयत्न या ठिकाणी करू.
एसीबीवर दबाव आहे असं वाटतं का? पुन्हा पुन्हा पत्र दिला जातं आहे, आपला जो अहवाल दिला जातो त्याच्यावर समाधान नाही आहे.
खरं तर 20 वर्षापूर्वी वेगवेगळ्या माहिती, वेगवेगळ्या विभागाची माहिती घेण्याचा प्रयत्न ते करतायत. आम्ही ती देतोय. 20 वर्षापूर्वीची जी कागदपत्र आमच्याकडे उपलब्ध होती ती पण देतोय, परंतु पुन्हा पुन्हा दबाव आणण्याचा प्रयत्न करतायत की त्यांच्यावर दबाव आहे हे आता येणारा काळ ठरवेल. परंतु आम्ही दबावाला कुठल्याही बळी पडणार नाही. जी काही माहिती पाहिजे ती आम्ही देण्याचा प्रामाणिक प्रयत्न करू.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.